अखंड हरिनाम सप्ताह आवरे व परिवार, तालुका शहापूर व गणराज ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण आवरे गावामध्ये 9/12/2025 रोजी सप्ताह चालू होत आहे. तर सर्वांनी उपस्थित राहावे ही ग्रामस्थांची विनंती. रोज सकाळी काकडा आरती पहाटे 4 ते 6:30, प्रवचन सकाळी 5 ते 6, ग्रंथराज ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सकाळी 8 ते 12, सामुदायिक हरिपाठ सायंकाळी 6 ते 7, रोज 9 ते 11 कीर्तन होईल. लाईव्ह टेलिकास्ट शहापूर माझा महाराष्ट्र माझा.